Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
राजकारणात त्यांना खोटं बोलणं आणि त्यांना फसवण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांकडनं झालेला आहे. मुस्लिम समाजाला खुल्या जागेवर उमेदवार दिले, तो शिवसैनिक आहेत आमचे, हो, शिवसेनेच्या तिकीटावर, आणि ते सुद्धा चांगल्या मताने निवडून येतील.
शिवसेनेच्या तिकीटावर.
बाकी
राणा पाटलांचं नाव घ्यायला ओमराजे अजिबात घाबरत नाहीत, त्यांच्यावर टीका करताना ते सातत्याने नाव घेतात आणि कैलास पाटील हे राणा पाटलांवर टीका करतात पण त्याचं नाव घेणं टाळतात.
नाव घेतलं म्हणजे काय, त्यातलं कोणाला नाव घेऊन कोणाला मोठं करण्यात मला काही इंटरेस्ट नाही.
हे टेन्शन तुम्हाला राष्ट्रवादीचं इथं नाही, हे कळंबमध्ये सुद्धा आहे. कळंबमध्ये राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आलेत, म्हणजे राष्ट्रवादी तुमच्यावर खास नाराज आहे.
नाही, नाराज आहे का, प्रत्येकाला आपली आपली महत्वाकांक्षा असते.
नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने मी धाराशिवमध्ये आहे आणि धाराशिवमध्ये राणा पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अर्थात ही लढत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी सुद्धा महत्वाची आहे. म्हणूनच शिवसेनेचे कळंबचे आमदार कैलास पाटील हे कळंबमध्ये सुद्धा प्रचार करतायत आणि धाराशिवमध्ये सुद्धा त्यांनी प्रचाराची सूत्र हाती घेतली आहे. शिवसेना ठाकरे गटाची काय रणनीती आहे, कळंब धाराशिवचं एकूण सूत्र काय आहे, इथं निवडणूक कशा पद्धतीने पुढे जाते याच्याबद्दल आपल्याला त्यांच्यासोबत चर्चा करायची आहे. कैलास पाटीलजी, आम्ही कालपासून धाराशिवमध्ये आहे. इथलं चित्र लक्षातच येत नाही. इथं भाजपचे उमेदवार प्रचार करतायत, तुमची आघाडी सुद्धा सुरू आहे, राष्ट्रवादी वेगळी लढते, महायुतीतून शिवसेना वेगळी लढते, काय सुरू आहे नेमकं धाराशिवमध्ये?
धाराशिवमध्ये प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या पद्धतीने लढतोय, परंतु ही जी लढाई आहे, जे लोक विकासाच्या नावावर पक्ष बदलतात, विकासाच्या मुद्द्यावर नेहमी म्हणतात की विकासावर बोललं पाहिजे, पण धाराशिवचा विकास अडवला कोणी? महाविकास आघाडी सरकारच्या काळात या शहरासाठी आज एकही उद्यान नाही. या शहरासाठी उद्यानासाठी जो निधी मंजूर झाला होता तो कोणी अडवला?
140 कोटी
नाही, उद्यानाचा 140 कोटीचा हा भाग वेगळा, उद्यानासाठी 3 उद्यान आहेत, त्या उद्यानासाठी 7 कोटी रुपये निधी मंजूर झाला होता. धाराशिव जे एकमेव जिल्ह्याचं ठिकाण असं आहे तिथं आठवडी बाजार भरतो, त्या आठवडी बाजारासाठी 10 कोटी रुपये महाविकास आघाडी सरकारच्या काळात मंजूर झाले होते. आणि विकासाच्या नावावर बोलणारे लोक ह्या निधीला स्थगिती का दिली, ह्याचं उत्तर देतील का?
कोणी दिले स्थगित?
हे भाजपमध्ये जे सत्ताधारी लोक आहेत, हे भाजपमध्ये विकासाच्या नावावर जे लोक गेलेत त्या लोकांनी याला स्थगिती दिली, याचं उत्तर धाराशिवकरांनी त्यांनी द्यावं. 140 कोटीच्या रस्त्याच्या बाबतीत तुम्ही बॅनर बघितले असतील की आता हे पूर्वी असं होतं, आता असं होणार. मला त्यांना विचारायचंय, एक निविदा 140 कोटी रुपयाच्या रस्त्याची निविदा 20 महिने का थांबली? आमच्या वतीनं याची SIT चौकशी करावून आम्ही मागणी केली, त्या सीओची नार्को टेस्ट करा, प्रशासकाला हाताशी धरून, प्रशासकीय राज होतं 3 वर्ष, या प्रशासकाला हाताशी धरून सत्तेचा गैरवापर करून धाराशिवचा विकास ज्यांनी जाणीवपूर्वक अडवला आणि इथल्या नागरिकांना रस्त्याच्या दुरावस्थेला सामोरं जावं लागलं, ह्याचं उत्तर ह्या सत्ताधाऱ्यांना धाराशिवकरांना द्यावं लागलं.
पण इथं असं काय आहे की महाविकास आघाडी तुळजापूरमध्ये एका दिलाने लढते, इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट वेगळा लढतोय. का तुम्ही त्यांना समजवण्यात कमी पडलात? काय त्यांच्या काय मागण्या होत्या आणि त्या मंजूर झाल्यानंतर त्यांनी स्वतंत्र लढायचा निर्णय घेतला?
आम्ही याबाबत त्यांच्याशी चर्चा आमची शेवटपर्यंत चालू होती. त्यांच्या ज्या काय मागण्या आम्ही ज्या पूर्ण करू शकत होतो आणि ज्या मागण्या आता पूर्ण करू शकत नाही, भविष्यात आम्ही त्यांना ज्या उपनगराध्यक्षपद असेल किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत याबाबत त्यांना सांगितलं होतं, तरी पण त्यांनी ऐकलं नाही. शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने निवडणूक करण्याचा अधिकार आहे.
पण धाराशिवमध्ये मुस्लिम मतांचा चंक सुद्धा मोठा आहे आणि जर मग धर्मनिरपेक्ष मतांचं विभाजन झालं त्याचा फटका तुम्हाला बसू शकतो.
धर्मनिरपेक्ष मताचं विभाजन व्हावं यासाठी काही पक्षांची तशी रणनीती आहेच, परंतु मतदार नाही नाही नाही, मतदार सुजाण आहे धाराशिवचा, त्यांना धर्मनिरपेक्ष मताची विभागणी झाल्यानंतर कुणाचा फायदा होतो हे सुजाण मतदार चांगलं जाणतो, त्यामुळे योग्य निर्णय घेतील असं मला वाटतं.
अशी चर्चा आहे की त्यांना तुळजापूरमधून बळ आहे. पण हे टेन्शन तुम्हाला राष्ट्रवादीचं इथं नाही, हे कळंबमध्ये सुद्धा आहे. कळंबमध्ये राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आलेत, म्हणजे राष्ट्रवादी तुमच्यावर खास नाराज आहे.
नाही, नाराज आहे का प्रत्येकाला आपली आपली महत्वाकांक्षा असते, निवडणूक लढवायची इच्छा असते, त्यामुळे कदाचित लढवले असतील ती. मग कोण कोणावर नाराज आहे? शिवसेना भाजपवर नाराज आहे, भाजप शिवसेनेवर नाराज आहे. आता उमरग्यात तर शिंदे गटाची आणि काँग्रेसची युती आहे. म्हणजे जो पक्ष म्हणत होता की ह्यांनी काँग्रेस बरोबर गेले म्हणून आम्ही भाजप बरोबर गेलो, हिंदुत्व सोडलं, आता सोडलं नाही का हिंदुत्व?
ते तुमच्यावर टीका करतात. तुम्ही बघितला तो फोटो ज्या एका बॅनरवरती एकनाथ शिंदेचा सोनिया गांधींचा फोटो सोबत आहे.
मग तेच सांगतोय ना मी, ते आमच्यावर कशी टीका, त्यांना विचारलं पाहिजे. म्हणजे उद्धव साहेब ज्यावेळेस म्हणजे काँग्रेस बरोबर गेले म्हणून ह्यांनी पक्ष फोडला आणि निघून गेले, काय काय कारण सांगितलं की काँग्रेस बरोबर आघाडी कशी केली, हिथं कशी केली आघाडी, त्याचं उत्तर दिलं पाहिजे.
पण कालपासून आम्ही धाराशिवमध्ये आहोत. एक गोष्ट दुर्लक्ष करण्यासारखी नाही ती, आणि ती म्हणजे ड्रग्जची. इथे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावर जे तुळजापूरमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्यावरती ड्रग्ज विक्रीचे आरोप आहेत, त्यांना उमेदवारी दिली. मी ह्याच्या बाबतीत राणा पाटलांना सुद्धा विचारलं, हे तुळजापूरमध्ये ड्रग्ज कसं काय पोहोचलं आणि कार्टेल एवढं मोठं कसं काय झालं?
ह्याला कुठ राजकीय पाठबळ आहे का नाही? तुळजापूर सारख्या छोट्या शहरात एक शक्तीपीठ म्हणून ओळखलं जातं आणि त्या ठिकाणी ड्रग्ज एवढ्या मोठ्या प्रमाणात येत असतात, कुठल्याही राजकीय पाठबळाशिवाय हे शक्य नाही. आणि हे राजकीय पाठबळ आहे का नाही?
कुणाचं पाठबळ आहे? तुम्ही नाव का घेत नाही?
नाही नाही नाही, राजकीय पाठबळ आहे का नाही हे आता उमेदवारांना दिसून आलं. राजकीय पाठबळ कशामुळे आहे? म्हणजे तुम्ही कुठल्या लोकांना प्रोत्साहन देताय आणि तुम्ही साधन सूचितेच्या गोष्टी करताय, धर्म त्याच्या पार्टी विथ डिफरन्सच्या गोष्टी करताय, पण तुमच्या कथनी आणि करणीमध्ये फरक किती आहे हे सिद्ध तुमच्या तुळजापूरच्या उमेदवारांना दिसून आलेलं आहे.
देवस्थानच्या महंतांच्या उमेदवारीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आग्रही होता आणि त्यांनी तशी तयारी सुद्धा केलेली. त्यांनी अशी सुद्धा चर्चा की महाविकास आघाडीला काही प्रॉब्लेम नव्हता. जर ते अपक्ष उमेदवार, काल ओमराजेंना मी बोललो त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की जर ते अपक्ष लढले असते तर आम्हाला काही प्रॉब्लेम नसता, आम्ही बाहेरून पाठिंबा दिला असता. पण त्यांनी भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा एक उमेदवारी अर्ज भरलेला होता आणि एक अपक्ष भरलेला होता. काय गडबड कुठे झाली?
त्यांना राजकारणासाठी म्हणजे त्या धर्मसत्तेला एकतर राजकारणात त्यांना खोटं बोलणं आणि त्यांना फसवण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांकडनं झालेला आहे. आणि याबाबत आम्ही त्यांनाही तयारी दाखवली होती की जर त्यांचं म्हणत होतं की आमची त्यांची भेट झाली महाराजांची, त्यांनी सांगितलं की आम्हाला इथली घाण काढायची, तुळजापूरची जी बदनामी काही लोकांमुळे होते ती बदनामी पुसून काढायची, यासाठी आम्ही सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीने तयार झालो. जर अपक्ष म्हणून तुम्ही लढवत असाल निवडणूक तर आम्ही ती जागा बिनविरोध करू आणि खालचे उमेदवार सुद्धा, नगरसेवक पदाचे उमेदवार सुद्धा, जे उमेदवार ड्रग्जमध्ये आरोपी नाहीत हे सोडून तुम्ही बाकीची निवडा, त्याला सुद्धा आमची तयारी आहे. कारण तुळजापूरचे जे ड्रग्जचा विषय आहे तो संपला पाहिजे, ही बदनामी थांबली पाहिजे आणि हीच लोक जर परत येत असतील तर ह्यासाठी सुद्धा आम्ही पुढाकार घेत होता. दोन पावलं मागं हटण्यास सुद्धा आमची तयारी होती. परंतु ज्यांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही बिनविरोध देऊ, त्यांनी एक नंबरला जाऊ द्या, दोन नंबरला सुद्धा नाव इच्छागिरी महाराजांचं बिफामो टाकलं नाही.
ठेवलं नाही.
ह्यातून तुळजापूरमधून ड्रग्ज हटवायचंय का वाढवायचंय हे लक्षात आलेलंच आहे सगळ्यांना.
तुमचं असेसमेंट काय? कळंब, धाराशिव आणि तुळजापूर या तीन नगरपालिका असतील किंवा बाकीच्या पण आहेत, उमरगाव वगैरे वगैरे. तुमचं जिल्ह्यामध्ये तुम्ही किती ठिकाणी तुमचं यश बघताय? काय आकडा तुम्ही असा काय ठरवलाय?
तुळजापूरची नगरपालिका असेल, नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल आमचा, तो एकदम स्वच्छ चेहरा आहे, एकही गुन्हा दाखल झाला नसलेला चेहरा आहे, चांगला चेहरा म्हणून तो महाविकास आघाडीचा आमचा उमेदवार येईल, अमर मगर.
अमर मगर.
नळदुर्गमध्ये आमचे अशोक जगदाळे आहेत, ते निवडून येतील. धाराशिवचे आमच्या संगीताताई सोमनाथ गुरव ह्या निवडून येतील. आमच्या कळंबचे सौरश्मी संजय मुंदडा हे आमचे चारही पाचही उमेदवार. आणि महत्वाचं म्हणजे उमरग्यामध्ये आम्ही सुद्धा लढतोय, तर रज्जाक अत्तार म्हणून आम्ही एक उमेदवार दिलेली आहे. मुस्लिम समाजाला खुल्या जागेवर उमेदवार दिले, तो शिवसैनिक आहेत आमचे, हो, शिवसेनेच्या तिकिटावर, आणि ते सुद्धा चांगल्या मताने निवडून येतील.
शिवसेनेच्या तिकिटावर.
बाकीच्यांनी त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर काँग्रेसवर युती करून तिथल्या म्हणजे घराणेशाही एक उमेदवार गेलेली आहे, पण आम्ही तिथे सर्वसामान्य शिवसैनिकाला, मुस्लिम शिवसैनिकाला उमेदवार देऊन खुल्या जागेवर आम्ही तिथे उमेदवार देऊ, ते सुद्धा नक्कीच जागा काढतील.
आपण पूर आला त्यावेळेस भेटलो होतो, आंबा सौंदळा नावाचं गाव आहे त्या गावामध्ये, आणि त्या सगळ्या माझ्या रिपोर्टिंगमध्ये मी बघितलं होतं की लोकांचं कशा पद्धतीने नुकसान झालं. पण अजूनही तक्रारी आहेत की लोकांना पैसेच मिळालेले नाहीत, KYC करण्यात लोकांचे काय 15-20 दिवस गेलेत. तुम्ही यासाठी काही प्रयत्न केलेत का? आणि आता या लोकांची जखम झाली आहे ते पुराची, ठीक आहे, आता हा नगरपालिकेचा मुद्दा आहे, पण थोडासा वेगळा भाग आहे म्हणून तुम्हाला मला विचार वाटतंय की लोकांच्या जखमेवर मलम गेलंय का, त्यांना मदत मिळाली आहे का? किती ठिकाणी आतापर्यंत प्रशासनाकडून काम करण्यात आलंय आणि त्यामध्ये काही सरकार काही काही ठिकाणी कमी पडलंय, अशा सुद्धा तक्रारी आहेत.
सरकारनं घोषणा केली 31,628 कोटी रुपयाची. माझी तुम्हाला विनंती आहे की एकदा हे निवडणूक नगरपालिकेची निवडणूक एकदा ग्रामीण भागात फिरा आणि शेतकऱ्यांना विचारा तुम्हाला 31,628 कोटी रुपयापैकी किती आले. कारण घोषणा करणं, पॅकेज मोठे मोठ्या घोषणा करणं, मोठा आकडा फुगवणं, प्रत्यक्षात ज्या दिवशी पॅकेज जाहीर झालं त्या दिवशीपासून सांगतो मी, हा फक्त फुगवलेला आकडा आहे. आता 3 लाख रुपये एका विहिरीसाठी तुम्ही EGS मधून देणार होता, 3 रुपये तरी आले का?
हा प्रश्न आहे. म्हणजे आकडा फुगवायचा. विम्याचं प्रत्येकी हेक्टरी 18,000 रुपये प्रमाण देणार होतात असं सांगितलं होतं. 18 रुपये तरी आले का? म्हणजे घोषणा, पॅकेजची घोषणा करणं, प्रत्येक शेतकऱ्यांच्या पदरात काय पडलंय ते मी सांगण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्यांना भेटा, बांधावर जावा आणि त्यांना विचारा. हे फक्त घोषणा आकड्यांचा खेळ केलेला आहे सरकारनं आणि फसवलेला आहे. नुसतं निवडणुकापुरतं काहीतरी निवडणूक आल्यात म्हणून केलं. आता अजून आता अधिवेशन येतंय, अधिवेशनात अजून मोठ्या घोषणा करणार. आजपर्यंतच्या ज्या कर्जमाफ्या झाल्या त्यात कधी कुणी अभ्यास केला होता? आता समिती नियमाची काय गरज पडली? आणि ती पण जूनपर्यंतची मुदत दिली, 6 महिन्याची मुदत.
6 महिने.
म्हणजे ह्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊन जायचं ना, आम्ही करणार आहेत करणार आहेत, म्हणून असं फसवत राहायचं, हे सरकारचं धोरण आहे.
तर नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने एक एक दोन फरक मला दिसत आहेत. राणा पाटलांचं नाव घ्यायला ओमराजे अजिबात घाबरत नाहीत, त्यांच्यावर टीका करताना ते सातत्याने नाव घेतात आणि कैलास पाटील हे राणा पाटलांवर टीका करतात पण त्याचं नाव घेणं टाळतात. पण ठीक आहे, हा राजकारणाचा भाग आहे.
नाव कुणाचं घ्यायचं किंवा काय नाही, म्हणजे नावात प्रत्येकानं नाव घेतलंच पाहिजे असं नाही, पण हे ज्याला कळतं त्याला कळतं. नाव घेतलं म्हणजे काय, त्यातलं कोणाला नाव घेऊन कोणाला मोठं करण्यात मला काही इंटरेस्ट नाही.
नाव घेऊन कुणाला मोठं करायचा इंटरेस्ट नाही असं ते म्हणतात. नगरपालिका निवडणुकीकडे आमचं लक्ष आहे. शेवटची टीका त्यांची फार मार्मिक आहे. तुमचं या लढतीकडे लक्ष सुद्धा असणार आहे. काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कॅमेरामॅन इसरार सोबत मी आतिक, धाराशिव.